आज शेतकरी बांधवांच्या दृष्टीनं महत्त्वाचा दिवस आहे. Sairatna agro pharma producer company यांच्या वतीनं सोयाबीन खरेदी केंद्राचं इथं शुभारंभ संपन्न होतो आहे. त्यानिमित्तानं आवर्जून उपस्थित असणारे भाजपाचे नेते आदरणीय जालिंदरजी वाकचौरे साहेब, त्याचबरोबर आध्यात्मिक क्षेत्रातील आपल्या सर्वांचं मार्गदर्शक आदरणीय गुरुवर्य परगडे महाराज, त्याचबरोबर आपल्या सर्वांचे सहकारी आदरणीय विनयजी सावंत, आपल्या मार्केट कमिटीचे चेअरमन आदरणीय तिकांडे साहेब, दीक्षाताई पथवे, नवले सर, अमित जेवले, चासकर डॉक्टर, अक्षयजी आभाळे राष्ट्रवादीचे युवा तालुका अध्यक्ष, आमचे माधवदादा, सगळेच ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर आणि दीपक, बाकी सगळेजण इथं आवर्जून उपस्थित आहे. ॲडव्होकेट चौधरी साहेब, परागजी वाडगे, <clears throat> सगळ्यांचीच नावं घेणं शक्य आहे, परंतु वेळेच्या अभावी आपण खरं तर माझ्यामुळंच बऱ्याच जणांची भाषणं पण होऊ शकली नाही, कारण रेल्वेच्या बैठकीला जायचं आहे, तोही कार्यक्रम महत्त्वाचा आहे. पण खरं तर ह्या परिवाराचा आणि माझा बऱ्याच वर्षापासून दोन हजार जवळजवळ सातपासूनचा संबंध आहे. वैद्यकीय व्यवसायातून संबंध आला आणि खरं मनोज असेल, डॉक्टर अविनाश कानवडे असतील, आमचा गोट्या, सगळ्यांशी, हा म्हणजे नाव पटकन येतच नाही, हा आज आज तर ह्या सगळ्यांशी असा प्रेमाचे संबंध झाले. त्यानंतर घरात येणं, बाकी त्यांचे भाऊ, सगळ्यांशीच वावर आणि म्हणजे रिलेशन नफा तोट्याचं नसावं. आम्ही जेव्हा एकमेकाशी ऋणानुबंध झाले, मी तर काय त्यांच्या परिवारातला नव्हतो, आपण ह्या परिवारानं कधीच व्यवसाय म्हणून माझ्याकडं पाहिलं नाही. तिकडं आमचा बारकू पण उभा आहे तिथं, हा ह्या लोकांची नावं पटापटा येत नाही, खरी नावं, तो पण नावं नाही. आणि मग सचोटीनं सगळं उभं करायचं, एकत्र कुटुंब टिकवायचं. आणि आज खरं तर आमच्या मार्केट कमिटीनं, म्हणजे मला जर कुणी विचारलं असतं की जर एकच केंद्र द्यायचं तर मार्केट कमिटीला द्यायचं का तुझ्या मित्राला, तर मी म्हटलो असतो मार्केट कमिटीला द्यायचं, कारण ती एक स्वायत्त संस्था आहे. परंतु सरकारच्या धोरणामुळं आणि यांच्या अथक प्रयत्नामुळं असा एकमेव अकोले तालुका आहे का तिथं दोन सोयाबीन खरेदी केंद्र एकमेव अकोले तालुका आहे. आणि आता त्यांची सचोटी, आता मार्केट कमिटी काय गलोगली गावोगावी फिरणार नाही, हे गावोगावी फिरणार आहे. हां, म्हणजे त्यांचं रक्त पण तरुण आहे आणि सगळं हे काम करणार आहे. आणि ह्या कॉम्पिटिशनमुळं साहजिक आहे शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे यातून. अजून आता तुम्ही दोघे आहेत इथं, तर मी मध्ये पणन मंत्र्यांना भेटलो, त्यांचं अभिनंदन केलं की आम्हाला दोन सोयाबीन केंद्र दिले, त्यांनाही आनंद वाटला. त्यांना म्हटलं मला आता मका खरेदी केंद्र आणायचं आहे. तर त्यावेळेला ते म्हटले की ते भुजबळ साहेबांकडं हे आहे, तर त्याची फाईल द्या ज्यांना कुणाला मका खरेदी केंद्राचं. पण मका खरेदी केंद्रामध्ये उत्पन्न जास्त होतंय, पण ई पीक पाहणीमध्ये मात्र मका लावलेला नाही. तर शेतकऱ्याला ती पण जागरूकता तुम्हाला आणावं लागणार आहे. आणि थोडासा आमचा अगस्ती सहकारी कारखाना चालावा म्हणून लोकांना लई सोयाबीन का वळवू नका, त्यांना सांगा की अरे सहा महिने पाऊस पडतोय, ऊसाचं पीक महत्त्वाचं हे पण सांगा, नाही तर तुम्ही आमची भांडी पाडायची असे काही करू नका. हा, कारण मग काही जण लोखंड विकायला टपलेतच आहे का नाही. तर त्यामुळं आपल्याला हे सगळं शेवटी तालुका चालवताना हे सगळं करायचं आहे. दुग्ध व्यवसाय खूप चांगला आहे, आता सोयाबीन केंद्र अजून चांगले चांगले शेतकऱ्यांसाठी तुमच्याकडनं व्यवसाय उभे राहोत यासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आणि सुनील उगले आहेतच, पण सुनील उगलेला मी सांगतो की नाशिकला काम असताना त्यांना नगरला पाठवी जाऊ नका ना, तुम्ही त्यांना हेल्पाटा होतो खूप, तुम्ही असं काही सांगत जाऊ नका. म्हणजे <laughs> म्हणजे जालिंदर रावांनाही त्रास आहे, पण आजचा हरकत नाही, मित्रांसाठी त्रास. आपल्या निवडणुका असल्या की ते डोळ्यात, निवडणुकांसाठीच नाही, कधी आपण आपला आदेश शिर सावध मानून हे एवढं सगळं काम करताय आणि आपलं सगळा कारभार, खरं तर आपण काही मोठे नेते नाही आहेत, आलं का लक्षात? आणि मोठ्या नेत्यांचा आपल्याला आशीर्वाद पण नाही, हे सगळं जनतेच्या आशीर्वादानं चालतंय. आणि म्हणून आपल्याला कार्यकर्ता, आमचा जालिंदर बोडकेंचं नाव घ्यायचं राहिलं काय ते तिकडं, जालिंदर आता आला का तू? बरं बरं, हां तेच म्हटलं, असं दिसला कसा नाही हा, तो मधीच टोपी घालतो, मधीच टोपी काढून ठेवतो, काय नेमकं ह्या शेतकरी नेत्याचं मला काही कळत नाही असं. हां हा हा तसं काही नाही. ऐका, कामं केली तर ती कामं कुणी केली हे साऱ्या जनतेला माहीत आहे. समजा तिथं खंडोबा मंदिरासाठी आपण दोन कोटी रुपये दिले, हे साऱ्या लोकांना माहिती आहे. तिथं खरं तर प्राथमिक आरोग्य केंद्र जालिंदरराव आणि मी सभागृहामध्ये होतो, म्हणजे जालिंदररावांना त्यावेळेला राम शिंदे नसते तर ती पी एस सी भेटू पण शकली नसती, आलं का लक्षात? पालकमंत्री राम शिंदे होते, कारण <clears throat> एवढं सगळं रखडून त्यावेळेला निधी आणायचा आणि आज जालिंदररावला विचारत सुद्धा नाही. म्हणजे नेमका तो भाजपचा कार्यक्रम आहे, राष्ट्रवादीचा कार्यक्रम आहे की अजून तिसरा कार्यक्रम आहे, मला काही कळत नाही. तर त्यामुळं तो विचार आपण सोडून देऊया की माझं म्हणणं आहे की कामं ज्यानं त्यांना आणावं आणि त्या कामांची उद्घाटनं करावं, आमचं काहीच म्हणणं नाही. पण आमच्या कामांची उद्घाटनं करून तुम्ही जर कुणाला श्रेय देण्याचा प्रयत्न कराल तर जनता काही दूधखुळी नाही आहे. आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून असं जर कोणी करत असेल तर मला वाटतं आम्ही तर काही मागच्या पाच दहा वर्षात निवडणुका म्हणून काम करत नाही राहिलो. जसं निवडलो आणि त्याच्या आधी पण जिल्हा परिषद सदस्य होते, काम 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 एवढं सोडून आम्हाला काही नाही आहे. आता रेल्वेचा जो प्रश्न आहे त्याच्यासाठी सगळे खासदार आमदार एकत्र आलेत, तर मला पण जाणं आहे, त्यामुळं मी जास्तचं काही बोलत नाही. नाही तर सुनील इथं बसलायच आता ब्रेकिंग करायला, आहे की नाही. पण एवढंच सांगतो ह्या निमित्तानं की अकोले तालुका हा झुकणारा नाही, क्रांतिकारकांचा तालुका आहे. हो, आणि त्यामुळं ही लढाई आजची नाही आहे, ही बऱ्याच वर्षापासूनची लढाई, एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशी पासूनची लढाई आहे. ती नेकपणाने ही मायबाप जनता लढेन. जे बाजारबुणगे पुढारी आहेत, जे विकणारे पुढारी आहेत, त्यांना जनता खड्यासारखी बाजूला टाकेन. कारण दोन हजार एकोणीसचा, दोन हजार चोवीसचा, त्याच्या आधी दोन हजार सतराचा, पंधराचा इतिहास पाहिला तर लोकांनी परिवर्तन स्वीकारलेलं आहे. त्यामुळं आपण सगळेजण एकमेकाच्या हातात हात घालून काम करूया. परत एकदा डॉक्टर अविनाशजी कानवडे त्यांचे सहकारी यांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो. तुमच्या व्यवसायात भरभराट हो. तुमच्या व्यवसायातली भरभराट म्हणजे शेतकऱ्यांची भरभराट असं मी समजतो, कारण सोयाबीन जास्त पिकला तर तुमचा व्यवसाय चांगला चालेल. डॉक्टर साहेब तुम्ही बोट्यावरून आले, एकदा मी तुमच्या जो काही कलेक्शन सेंटर आहे त्याला नक्की मी भेट देणार आहे. डॉक्टर इथापे, ओके, बोट्याला म्हणजे आता तुमच्यामुळं मला नावं लक्षात ठेवायची आयडिया यायला लागली आता. हो हो, असं तर नक्की आपण भेटूया. परत एकदा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. मधल्या काळात कदाचित या आठवडाभरात भेट होती का नाही, म्हणून नवीन वर्षाच्या पण तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, अकोले शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब.
तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले अकोले शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital, Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, अकोले बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, अकोले, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.